बरं निखिल, कसा आहेस आता?
मी मस्त. तुम्ही कशा आहात?
बरं, इतक्या लवकर बाहेर पडशील हे तुला अपेक्षित होतं का?
अ, नाही, खरंच नव्हतं. आणि अ, मला वाटतं घरातल्या कुठल्याच अ, सदस्याला एक्सपेक्टेड नसेल की ते इतक्या लवकर बाहेर पडतील. कारण ट्रॉफी जिंकणं हे प्रत्येकाचा उद्देश होता आणि प्रत्येकालाच तिथपर्यंत पोचायचं आहे.
तुला वाटतं का कुठेतरी अ, प्रेक्षकांनी कमी वोट दिले असतील की तुझ्याकडून काहीतरी कमी राहिली असेल असं वाटतंय का?
प्रेक्षकांनी जे काही प्रेम दाखवलंय माझ्यावर त्यासाठी मी खरंच त्यांचा ऋणी आहे आणि अ, प्रेक्षकांना खरंच मला thank you म्हणायचं आहे की त्यांनी माझ्यावर जे प्रेम दाखवलं ते खूप आहे. आणि अ, माझी प्रेक्षकांकडनं कुठलीच तक्रार नाही प्रेक्षकांसाठी. इनफॅक्ट त्यांचं मनोरंजन करायला मी जर का कुठे कमी पडलो असेल तर माझ्याकडून मी त्यांना माफी मागतो. पण एक अ, <clears throat> अभिनेता म्हणून, एक ॲक्टर म्हणून त्यांचं जे मनोरंजन केलं पाहिजे मी, त्या गोष्टीत अ, मी कधीच तसूभर सुद्धा कमी पडणार नाही ह्याचीही खात्री देतो.
तू घरात खूप शांत होतास, फार व्यक्त नाही झालास ॲज सच, त्याचं कारण काय होतं?
अ, मी शांत होतो ही गोष्ट बरोबर आहे, पण मी व्यक्त झालो नाही ही गोष्ट मला अ, थोडीशी अ, चेंज करावीशी वाटेल. कारण अ, घरात कसं होतं, अ, अनेक गोष्टी असतात ज्या ऑडियन्सपर्यंत नाही पोचत. अनेक भाग असतात, अनेक चर्चा असतात की ज्या कधी कधी एडिटमध्ये नाही बसत, त्याला आपण काही करू शकत नाही. पण अ, मी माझ्या माणसांजवळ अनेक गोष्टी बोललोय, माझी मतं मांडली आहेत, माझ्या स्ट्रॅटेजीज मांडल्या आहेत आणि अ, त्याप्रमाणे अनेक गोष्टी घडल्यात सुद्धा घरात, नाही अशातला भाग नाही. त्यामुळे अ, माझं मत हे मी मांडत आलोय आणि माझ्या मताला घरात किंमत सुद्धा होती, नाही अशातला भाग नाही.
हां, कारण तू एका वेळेला वर्षाताईंसाठी स्टँड घेताना दिसला होतास तिथे. वर्षाताई जेव्हा खाली झोपायचं, जान्हवीचं जे काही झालं, काय सांगाल?
मी सी माझा फेअर स्टँड होता. मला मी अ, त्या बाबतीत अ, जिथे मी वर्षाताईंचा स्टँडही घेतला तिथे मी वर्षाताईंना काही गोष्टींपासनं वॉर्नही केलं आणि मी अ, हेही केलं, म्हणजे काय म्हणतात त्याला, वर्षाताईंचा स्टँड मी हा घेतला की जर का त्या तिथे झोपतायत आणि ऑब्व्हियसली घरात कुठे कोणी झोपावं ह्या तिथे काही त्यांचं नाव लिहिलेलं नाही आहे. जर का आज मी इथे झोपतोय तर उथे इथे माझ्या जागी उद्या दुसरं कोणी झोपू शकतं. पण एक म, तसं करायचं असेल तर एक विचारण्याची एक पद्धत असते, एक भाषा असते, विनंती असते, रिक्वेस्ट असते की मी आज इथे झोपलं तर चालेल का? हे घडलं नव्हतं.
त्यामुळे त्यासाठी मी वर्षाताईंची बाजू घेतली होती की तुम्ही त्यांना छान शब्दात रिक्वेस्ट नव्हती केलीत, हा माझा मुद्दा होता. पण ॲट the same time जेव्हा वर्षाताई म्हणाल्या की मला जर का इथे झोपू दिलं नाही तर मी तुझ्या बेडवर जाऊन झोपीन, की जे तेव्हा रूल्सच्या अगेन्स्ट होतं, बेडवर झोपायला अलाउड नव्हतं. त्यामुळे मी वर्षाताईंना हे म्हणालो की म्हटलं ताई तुम्ही जो स्टँड घेताय स्वतःसाठी तो योग्य आहे. तुम्ही जर का इथे लढताय की ही माझी जागा आहे आणि मला तुम्ही माझ्या जागेवरनं बाजूला करताय, तर तुम्ही लढलं पाहिजे. तुमचा स्टँड हा अजिबात चुकीचा नाही आहे. फक्त हे करत असताना मेक शुअर की तुमच्याकडनं अशी कुठली चूक होणार नाही ज्याचं नुकसान अख्ख्या घराला भोगावं लागेल. म्हणजे जर का तुम्ही रूल्सच्या अगेन्स्ट जाऊन बेडवरती झोपलात तर त्याचं नुकसान जे बाकीचे सदस्य आहेत त्यांनाही भोगावं लागेल हकनाक, की जे होऊ नये असं मला वाटतं. बाकी काही नाही. की जो मुद्दा वर्षाताईंनाही पटला, वर्षाताईंचा आणि माझं त्याच्यावरती बोलणंही झालं की घराला नुकसान होईल असं त्यांनाही काही करायचं नव्हतं, सदस्यांना नुकसान होईल असं त्यांना काहीच करायचं नव्हतं. आणि मी जो काही स्टँड घेतला तो त्यांनाही आवडला आणि त्याच्यावरती त्यानंतर तो तो वादही मिटला माझ्या स्टँड नंतर. त्याच्यामुळे असं झालं.
बरं, तू जर आता बाहेर पडला नसतास तर घरातला कोणता सदस्य घराबाहेर पडावा असं तुला वाटत होतं तुझ्या जागी?
माझ्या जागी असं मी कुठल्या स्पेसिफिक सदस्याचं नाव नाही घेणार, पण काही माणूस म्हणून काही लोक वागायला, माणुसकी दाखवायला कमी पडले असं मला वाटतं. काही वेळेला कसं होतं की एक स्पिरिट असतो एक गेमचा, एक मी एस्पेशली बेबी टास्कबद्दल बोलीन की एक मजा असते, एक एक्सपिरियन्स असतो तो एक. प्रत्येक टास्क हा मारामारी, धक्काबुक्की ह्याचा नसतो. काही टास्क हे मजेचे असतात, काही टास्क हे एंटरटेनमेंटचे असतात. तुम्ही स्वतः ते टास्क परफॉर्म करताना एन्जॉय केलं पाहिजे, मज्जा केली पाहिजे, हसले पाहिजेत, एक एक्सपिरियन्स घेतला पाहिजे की एका बाळाला सांभाळायचं आहे. म्हणजे त्याचे रोल सुद्धा किती ब्युटिफुल होते, किती मजेशीर होते की बघा ना की एक बाळ रडलं की स्विमिंग पूलमध्ये उडी मारायची आणि त्या बाळाचा लंगोट बदलायचा. ही एक खूप इंटरेस्टिंग मजेशीर कॉन्सेप्ट होती, पण त्याची मजा मिस झाली शेवटपर्यंत. आणि त्याचं मला वाईट वाटतं की हे असं व्हायला नको होतं. मग ते प्रत्येक वेळेला लंगोट चोरी करा, मग हेच लपवून बसा, तेच दडवून बसा, ह्याच्यात मजा नव्हती. अर्थात त्या टास्कमध्ये ॲक्शन रिॲक्शन गोष्टी घडल्या. ज्या क्षणी समोरच्या टीमनी लंगोट चोरले त्या क्षणी मी आणि डी पी दादांनी ठरवलं की आपण जेवण चोरूयात. <laughs> पण हा पहिला जो विचार होता हा आमच्या डोक्यात नव्हता. आमच्या डोक्यात खरंच हा विचार होता की आपण, आम्हाला तर असं वाटत होतं की हा खेळ आज रात्रभर चालेल.
की आज अ, मग अ, कोणीतरी एक तासभर त्या बाळाला एंटरटेन करेल, मग ती व्यक्ती दमली की मग दुसरी व्यक्ती येईल, मग ती त्याला त्याच्या गोष्टी सांगेल, मग ती व्यक्ती दमल्यानंतर एक व्यक्ती येईल. मग आपल्याला आता कोणाला जर का झोप आली तर मग त्या व्यक्तीला कसा रेस्ट देता येईल आणि मग ती व्यक्ती उठल्यानंतर मग त्या व्यक्तीला आपण पुन्हा कसं यूज करू शकतो आपल्या टास्कसाठी. मग जर का आपल्याला जेवण करायचं असेल तर ते बॉक्सेसची क्वांटिटी खूप आहे, मग बाबा जेवायला नको किंवा अ, पोटात जागा ठेवली पाहिजे. हे आमचे विचार होते, हे आमचं डोक्यात चाललं होतं. सो आम्ही खरंच त्या खेळाचा स्पिरिट जपण्याचा प्रयत्न करत होतो, पण तसं घडलं नाही ना तेव्हा खरंच वाईट वाटलं.
तर या सीझनमध्ये आता टॉप फाय म्हणून तू कोणाला बघतोयस?
टॉप फाईव्ह मध्ये मी बघतोय अ, अभिजित दादा, अ, अंकिता, डी पी दादा, अ, सूरज आणि अ, काय सांगता येत नाही, कोणीही असू शकतं, पॅडी दादाही असू शकतात. अ, काहीच काहीच सांगू शकत नाही मी. पण ही लोकं तरी डेफिनेटली असतील असं मला वाटतं.
बरं, तुझं आर्यासोबत बॉन्डिंग खूप छान झालेलं आणि आम्हाला बाहेरून म्हणजे कन्फ्युजिंग आर्या दिसत होती.
हम्म. हम्म.
काय सांगशील आर्याबद्दल?
आर्या अ, माणूस म्हणून ती खरंच चांगली आहे. एक अ, व्यक्ती म्हणून ती खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि टॅलेंटेड आहे. तिला तिचं जे काही रॅपिंगची जी तिच्यात जे टॅलेंट आहे, तिचं जे लिखाण आहे ते खरंच सुंदर आहे. आणि मी एकदा तिला हे बोललोही होतो की म्हणलं, आर्या, ह्या गेममध्ये काय होईल, कोण कुठपर्यंत जाईल माहिती नाही आपल्याला, पण तू आयुष्यात एक खूप सक्सेसफुल रॅपर होशील ह्याची मला खात्री आहे आणि ते कधी सोडू नकोस, हे मी तिला बोललो होतो. खूप चांगली चांगली मुलगी आहे ती.